मित्रांनो, अजून एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बांधकाम कामगार बांधकाम कामगारचं रजिस्ट्रेशन कसं करायचं, कशा प्रकारे त्याचा फॉर्म भरायचा आणि तो अप्रूव्ह कसं होणार आहे, तुम्हाला त्याचा लाभ काय मिळणार आहे, तुम्हाला जे भांडी मिळणार आहे, जी पेटी मिळणार आहे ती कधी आणि कशी मिळणार आहे, ए टू झेड प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिले तर तुम्ही ॲप्लिकेशन कसं करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहोत. तुम्ही आपल्या गुगल क्रोमवरती जायचं आहे. गुगल क्रोमवरती गेल्यानंतर मोबाईलमध्ये सुद्धा सेम टू सेम प्रोसेस राहणार आहे. बांधकाम कामगार असं नाव सर्च करायचं आहे. तुमच्यासमोर पहिली वेबसाईट ओपन होईल, कंस्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन, तिला ओपन करायचं आहे. ही वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहोत. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही सुद्धा वेबसाईटवरती जाऊ शकतात. पहिलं तुमच्यासमोर इथं हा इंटरफेस काय ओपन होतं आहे, कंस्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन. या पेजवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. तुम्हाला आधार नंबर आणि मोबाईल नंबर इथं फिल करायचा आहे. जो मोबाईल नंबर आधारला लिंक असेल शक्यतावर तो फिल करा, कारण की तुम्हाला पुढची प्रोसेसला सोपं जाईल. मी आता आधार नंबर फिल करतो आहे. मी मोबाईल नंबर आणि आधार नंबर फिल केलेला आहे. प्रोसीड टू फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. तुम्हाला पहिलेची तर नोटमध्ये काय दिलं आहे, आपल्या हाताचे ठसे आधार बायोमेट्रिकमध्ये असल्यास ठसाची पडताळणी बघण्याची प्रक्रिया लवकर सुरू होणार आहे. ही जी प्रक्रिया दोस्तो ही बंद केलेली आहे, हिची तुम्हाला करायची आवश्यकता नाही आहे. फर्स्ट म्हणजे पहिले नाव तुम्हाला एकदम सावकाश भरायचं आहे. आधार कार्ड सोबत ठेवायचं आहे. आधार कार्डवरती जशी जशी माहिती दिलेली आहे तशीच्या तशी माहिती ठेवायची आहे. मी माझ्या प्रायव्हसी कारणाने काही गोष्टी मी तुमच्यासमोरून ब्लर करणार आहे. पहिले आपलं स्वतःचं नाव टाकायचं, जे पहिले नाव असेल, नंतर हजबंड किंवा फादरचं नाव टाकायचं आणि आडनाव नंतर टाकून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर सेम टू सेम तुमच्यासमोर खाली प्रकारे जे तुम्ही इंग्लिशमध्ये वरती टाकाल ते मराठीमध्ये नाव येईल, ते बरोबर आहे का एक वेळेस क्रॉस चेक करून घ्यायचं आहे. लिंग आपल्याला टाकायचं आहे जे तुम्ही करणार आहे ते सेम तुम तुमचा स्टेटस इथं टाकायचा आहे. मॅरिड आहेत तर मॅरिड असल्यामुळे इथं मॅरिड स्टेटस टाकतो आहे मी. जन्मतारीख इथं तुम्ही फिल करायची, जी आधार कार्डवरती ती असेल ती. टाकल्यानंतर तुमच्या साईडला जिथं वय येऊन जाईल, जे वय तुमचं चालू आहे ते कॅटेगरीमध्ये तुम्हाला टाकायचं आहे. तुमची जी कॅटेगरी असेल ती, समजा मी O B C category O B C टाकून देतो. खाली यायचं आहे. खाली आल्याचा पत्ता आधार कार्डानुसार टाका. जो आधार कार्डवरती सेम पत्ता असेल तुमचा आधार कार्डच्या मागच्या साईडला पाहून घ्यायचा आहे कसा पत्ता आहे तो टाकायचा आहे. मी तर टाकतोय घर नंबर, रोड, क्षेत्र जे तुमचं विलेज असेल ते, शहर तुमची जी सिटी असेल, जे तालुका असेल तो इथं टाकलेला आहे. नियर बाय प्लेस ज्या जिथं तुम्हाला स्टार दिलेला आहे, जो रेड स्टार दिलेला आहे तेच तुम्हाला महत्त्वाचं आहे भरायचं. जे दिलेलं नाही ते नाही भरलं तरी चालणार आहे. तालुकानंतर तुम्ही पोस्ट ऑफिस निवडायचं आहे. तुमचं जवळचं पोस्ट ऑफिस ते असेल किंवा तुमचं गाव जरी असेल तरी चालेल. हे पाहताही महत्त्वाचं आहे, हे तुम्ही जाणून घ्या. इथं तुम्हाला दिलेलं आहे आपल्या कौटुंबिक माहिती फक्त आई, वडील, पत्नी पहिले दोन पालकाचे भरावीत. जर तुम्हाला तीन किंवा चार मुलं असतील तर त्याची गरज नाही आहे. जे तुम्हाला पहिले दोन मुलं असतील त्याचीच तुम्हाला इथं माहिती भरायची आहे. जर तुम्ही वडीलच्या नावावर करताय तर वडील सोबत आई आणि दोन पाल्ले या चार जणांची माहिती भरायची आहे. जर तुम्ही जर स्वतः करताय तर वडीलची आणि आईची माहिती लावायची, दोन जणांची माहिती तुम्हाला लावायची, जी तुम्हाला नॉमिनी वारिसदार म्हणून लागणार आहेत. इथं तुम्हाला स्वतःची तर माहिती आलेलीच आहे. इथं तुम्हाला फर्स्ट येतं नाव, आडनाव, पतीचे नाव, जन्मतारीख, वय, जे तुमचं संबंध ते Aadhaar card number, Aadhaar card number झाल्यानंतर व्यवसाय, इथं तुम्हाला शिक्षण, नॉमिनी करायचं असेल तर इथं क्लिक करायचं आहे. ज्याला नॉमिनी करायचं असेल त्याला, ज्याला नाही करायचं त्याला क्लिक करायची आवश्यकता नाही. जर तुम्हाला या मुद्दा हटवायचा आहे तर इथं क्लिक करून हटवू शकता किंवा तुम्हाला आणखी काही जोडायचं इथं आणखी जोडामध्ये जोडू शकतात. मी आणखी जोडामध्ये जातो आता आणि आणखी एक जोडून घेतो. तर मी ते एक रॉ ॲड केला आहे जिथं मला आणखी जोडामध्ये जोडायचं आहे. समजा मी नाव टाकतो आहे फा हजबंडचं, आडनाव टाकतो आहे, मधील नाव जे आहे ते, जन्मतारीख जी आहे ती, तिथं वय येईल, संबंध काय आहे तुमचा, समजा हजबंड, हजबंड टाकून दिलं मी इथं. त्यांचा आधार कार्ड नंबर टाकणं आवश्यक आहे, त्यांचं शिक्षण टाकणं आवश्यक आहे, त्यांना नॉमिनी करायचं इथं क्लिक करतो आहे मी. आणि मला त्यांची जर अगोदर पी डब्ल्यू डी डिपार्टमेंट म्हणजे याच म्हणजे तुम्ही नोंदणी केलेली असेल कधी बांधकाम कामगारमध्ये, इथं क्लिक करायचं आहे, नसेल केली तर करायचं नाही आहे. तुम्हाला कुठलीही प्रकारे अडचण आली तर मला तुम्ही मला तुम्ही कमेंट करू शकता, कमेंटमध्ये मी तुमचं आन्सर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. इथं आता दाखवलेलं आहे नव्वद दिवसाचा दाखला, नव्वद दिवसाचा कामाचा दाखला तुम्ही कशा कशाचा घेऊ शकता. नव्वद दिवसाचा कामाचा दाखला तर तुम्ही ग्रामसेवकाकडनं घेऊ शकता नव्वद दिवसाचा कामाचा दाखला, किंवा तुम्ही एखादी कॉन्ट्रॅक्टदार जो गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टदार असेल त्याच्याकडनं घेऊ शकता, जो मागील वर्षाचा पाहिजे दोन हजार तेवीसमध्ये. याची पूर्ण माहिती मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्या त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जाऊन तो व्हिडिओ पहा. नव्वद दिवसाचा दाखला कसा मिळतो, कसा घ्यायचा ग्रामसेवकाकडनं, सर्व ए टू झेड माहिती मी त्याच्यात दिलेली आहे, कुठून घ्यायचा. तर मी तिथून घेतलेला आहे ग्रामसेवकाकडनं, म्हणून मी तो ग्रामसेवक मी जो वर्किंग करतो आहे ते मी चूज करून घेतो. मी करतो कंस्ट्रक्शन वर्क आणि वापस मी तर करतो ग्रामसेवक. जी मला तारीख मिळाली, ज्या तारखेला मला मिळाली ती तारीख मी तर निवडून घेतो. जावक नंबर काय आहे माझा त्या दाखल्यावरती असेल त्याची पूर्ण माहिती मी व्हिडिओमध्ये सांगितली आहे, पाहून व्हिडिओ त्याची दाखल्याची पूर्ण माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, व्हिडिओमध्ये सांगितली, जाऊन तुम्ही एक वेळेस व्हिडिओ पहा, त्याच्यात तुम्हाला पूर्ण ए टू झेड माहिती मिळणार आहे. खाली गेल्यावर जो दाखला तुम्ही घेतलेला आहे त्याची याला त्याला अपलोड इथं करायचं आहे. अर्जदाराचा फोटो पहिले तुम्ही फोटो अपलोड करा, पासपोर्ट साईज फोटो घ्या, त्याला इथं अपलोड करायचा आहे. नंतर अंगठाचा जो प्रिंट आहे त्याला आता बंद केलेला आहे, पहिले होतं ते अपलोड करायचं, आता गरज नाही आहे. सेम आधार कार्ड अपलोड करा. आधार कार्डची फ्रंट साईड बॅक साईड एकाच याच्यात यायला हवी आहे. तुम्ही काय करतात, फ्रंट साईड करून तर बॅक साईड करत नाही, ते मान्य होणार नाही. नव्वद दिवसाचा कामगार दाखला तो तुम्ही इथं अपलोड करायचा आहे. तिघे डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे, अपलोडवरती जाऊन तुम्ही इथं अपलोडवरती क्लिक करायचं. तुम्ही डायरेक्ट गॅलरीमध्ये जाशाल. गॅलरीमध्ये गेल्यानंतर मी एक्झाम्पलसाठी मी तुम्हाला हा फोटो सिलेक्ट करून दाखवतो आहे. अपलोड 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 झाल्याबरोबर इथं तुम्हाला अपलोड अपलोड हे नाव येणार आहे. अपलोड झाल्याबरोबर तुम्हाला इथं फोटो लागणार आहे. साईडला स्क्रॉल करायचं आहे, इथे तुम्हाला आधार कार्ड अपलोड करायचं आहे. सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला सेव्हवरती क्लिक करायचं आहे. सेव्हवरती केल्यानंतर तुम्ही जो नंबर दिलेला असेल त्याच्यावरती send an O T P, O T P send होणार आहे. त्याच्यावरती तुम्ही तो नंबर जवळ ठेवायचा आहे आणि त्याच्यात जो ओ टी पी आलेला आहे तो ओ टी पी इथं टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर पुढची प्रोसेस काय राहणार आहे, ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला एक टोकन पावती जनरेट होईल. ती पावती तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची, त्याची प्रिंट काढून घ्यायची आहे. तुम्हाला पंधरा ते वीस दिवस वाट पाहायची. जर तुमचा फॉर्म पेंडिंगमध्ये असेल, कशा प्रकारे तुम्ही तुम्हाला दाखवतोय, तुम्ही तुमचा फॉर्म कसे चेक करू शकता, तर कंस्ट्रक्शन्स वर्कर प्रोफाईलमध्ये लॉगिनमध्ये या या पेजवरती येऊन तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर तिथं दिलेला असेल तो मोबाईल नंबर किंवा तो आधार नंबर इथं सोबत ठेवायचा आहे. मी तुम्हाला दाखवतो आहे. तो आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथं फिल करायचा आहे त्या मोबाईल नंबरवरती. केल्यानंतर तुमच्यासमोर तुमची प्रोफाईल ओपन होणार आहे. जी प्रोफाईल येणार तर इथे ॲप्लिकेशन नाव, मी जे ॲप्लिकेशन केलं होतं माझं नाव, डेट ऑफ बर्थ, मेल आणि माझं ॲप्लिकेशन स्टेटस काय पेंडिंग. या पेंडिंग तुम्ही मुदत पंधरा ते वीस दिवस वाट पाहायची. जर हे वापस पेंडिंगमध्ये राहणार आहे तर याची एक प्रिंट आणि तुम्ही जे ॲप्लिकेशन केलं असेल त्याची एक प्रिंट घेऊन तुमच्या जवळच्या जिल्ह्यावरती बांधकाम महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं एक ऑफिस असणार आहे. त्या ऑफिसवरती तुमचा तालुक्याचा एक स्पेशल ऑफिसर राहणार आहे, त्याच्याकडे जाऊन तुम्ही रिक्वेस्ट करायची की साहेब माझं असं अशा प्रकारे मी फॉर्म भरला होता, तो माझा अजून पेंडिंग आहे. प्लीज तुम्ही तो अप्रूव्ह करून द्यावे, ते लवकरात लवकर ते अप्रूव्ह करून देईल. ते अप्रूव्ह केल्यानंतर तुम्हाला इथं पेमेंट डिटेलमध्ये यायचं आहे. खाली समजा इथं अप्रूव्ह क्लिक आलं, इथं अप्रूव्ह आल्यानंतर तुम्ही इथं पेमेंट क्लिकवरती यायचं आहे. पेमेंट डिटेल्सवरती इथं क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक लिंक ओपन होणार आहे. ते लिंक ओपन झाल्यानंतर तुम्हाला त्याच्यात दोन रुपयाचं पेमेंट करायचं आहे. दोन रुपयाचं पेमेंट केल्यानंतर ती पेमेंटची रिसिप्ट डाउनलोड करून प्रिंट काढून ती रिसिप्टसुद्धा तुम्हाला त्या साहेबांकडे न्यायची आहे. म्हणजे तुम्हाला ते लवकरात लवकर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं जे कार्ड आहे ते उपलब्ध करून देतील. अशा प्रकारे.